नमस्कार मंडळी, आम्ही आलेलो आहोत गावाला आणि रात्र झालेली आहे, थंडी भरपूर आहे. टायगरला आणलं नाही. तुम्ही म्हणाल ताई टायगरला का नाही आणलं? टायगरला नाही आणलं, एक दोन दिवसासाठी यायचं म्हटलं, टायगरला कशाला आणायचं म्हणून नाही आणलं. टायगर आहे तिथं चांगला आहे आणि दुसरा टायगर आहेच इथे आमच्यासोबत, तुम्हाला दाखवते आता. तर हा बघा दुसरा टायगर आमचा इथं, हे बघा याची कशी मस्ती चालली. टायगर एवढाच हाईटनी आहे हा पण, आहे ना? हे बघा,
पण वयाने कमी त्याच्या. अरे दात लागतात,
वयाने कमी आहे पण हाईट भरपूर आहे त्याची. काय दात लागतायत, पण तो अजून खेळकरच आहे, तो अजून लहानच आहे ना, एक वर्षाचा असेल आहे ना हो?
दात लागतात, दात.
एक पण नसेल. आत्ता आलेलो तेव्हा केवढूसा होता मे महिन्यामध्ये, लय बारीक होता हा. ए किटू, हां आता मी हाक मारलं की माझ्याजवळ येईल. चल नको, no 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 no, जा तिकडं. खाज येते कसली काय जुनू त्याला, गोचीड झाले का काय झाले. गावठी रानटी जनावर आहे, रानटी जनावर आहे ना, रानटी जनावर आहे. बघू इकडे, बघू इकडे, बघू इकडे, बघू इकडे, बघू. सॉक्स ओढायची नाही.
चल इकडे चल.
<laughs> जा, ते बघा जा. मगातपासून त्यांच्या पायांना हे करतोय. नो, काहीच बोलू नका तुम्ही, काहीच बोलू नका आता. हा बघा तो कसा करल. ए खाली उतर, हात आहो नको त्याच्या दातानी ना लय होतोय तो. मागं पण मला दातानी ना असा हाताला एवढा चावलेला ना, तो पूर्ण हात सुजून जाणार तुमचा. किट्टू ए खाली बस. एकदा खेळायला लागला ना की तो खेळतच बसतो मग. ए ए ए येड्या, ए किट्ट्या, नो नो, काहीच बोलू नका त्याला, काही बोलूच नका आता. हे बघा <laughs> ए माझे लाडकर म्हणतोय, माझे लाडकर म्हणतोय मला चोळ, <laughs> तुला चोळ माझ्या. हे बघा, हे बघा, हे बघा, बघा कसं करतो. इथं बसले खुर्चीवर, हे बघा <laughs> मला चोळ म्हणतोय, चोळ पाठीवरून हात फिरवी ना फिरवणार. जा जा तिकडं. हे बघा, हे बघा कसा कसा अंग घासतोय माझ्या सॉक्सला आणि सॉक्स ओढतोय माझ्या. बघा हा काय सॉक्स खेचतोय. फटका खायचा का फटका? मज्जा चालली त्याची कालपासून. आम्ही काल गावावरून आलोय. किट्टू गप्पा तिकडे सरक. आता त्यांच्या पायाला बघा, हा ना, हा ना, मला घे म्हणतोय बघा कशी नाटकं चालली बघा, बघा बघा याची. काय घातलंय मम्मा, काय घातलंय पायात तू, काय घातलंय? अरे काय घातलं तू, हे ना किट्या, काय आहे, काय आहे? अरे पाय चावला किट्या, नो नो. अरे किट्याची नखं बघा किती लांब लांब आहे ती बघा.
दिसत असतील तुम्हाला. हा बघा, मला चोळ म्हणतोय बघा, कसं अंग घासतोय. ए चाल तिकडं, चाल तिकडं, चल चल, मार खाशील, मार खाशील, बस गप्प एका जागी. लाडाने येडं व्हायचं नाही. चल मागा, नो नो नो, चल तिकडं, चल तिकडं, चल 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 तिकडं. तुला बरं इथं मारतात ना, असंच पाहिजे तुला. ते लाड केले ना की तू लाडाने येडा होतोयस.
ए तिच्याकडे जा चल.
त्यांच्याकडे गेला आता. चल, माझ्याजवळ यायचं नाही. हा, no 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 no. अरे हा टायगरपेक्षा भयानक आहे. अरे टायगरपेक्षा भयानक आहे. टायगर पण माझा एवढा लाड नाही करून घेत. हा टायगर म्हणतो जा नको करूस, जा म्हणतो, माझे भरपूर लाड करणारे आहेत. हा बघा, पण याचे बिचाऱ्याचे कोण लाड नाही करत. हा बघा किट्टू, ए किट्टू, काल आल्यापासून त्याला उड्या मारायला नाही ना भेटल्या. मी त्याला अजिबात जवळच घेतलं नाही. म्हटलं अजिबात नको याच्यासोबत ना उडी पण नको आणि काय नको. आलंय चावतो हातपीत, मागे भरपूर हात चावलेले मला माझे सबस्क्रायबर बोर. ए काय घेतलं तू, काय घेतलं ए किट्ट्या, काय का आणलं आहे नी, कसला फडका आहे? सबस्क्रायबर म्हणत होते माझे, ताई असे स्ट्रीट डॉगपासून लांब राहा. पण आता हे बिचारे एवढे असे आपल्यावर प्रेम करतात, मग आपण कसं काय त्यांच्यापासून लांब राहायचं? त्यांना नाही ना त्यांचं पण मन दुखवता येत. एवढ्या लाडाने प्रेमाने जर ते आपल्यासोबत खेळतात, आपण त्यांना पण नाही हे करायचं. हा, आपण थोडंसं त्यांच्यापासून काळजी घ्यायची. हा बघा <laughs> काळजी घ्यायची. <laughs> नो नो, मी सॉक्स घातले, थंडी आहे ना, तो माझे सॉक्सच ओढतोय मगातपासनं. ए चल निघ तिकडे, चल, ऐकतोय बरोबर. ते बघ किट्टू, नकल आहे मोठी मोठी आहेत, गप्प बस, जा तिकडा, गो गो. बघा ऐकतोय ना. गावच्या कुत्र्यांना सुद्धा मी इंग्लिश शिकवलंय है ना. मराठी पण शिकलेत आणि इंग्लिश पण शिकलेत, आहे की नाही? मग मस्त मस्त आहे ना, आहे ना किट्टुडी? माझी माझी तागोली तिकडे आहे ना, आणि तू किट्टुडी आहे ना. जंप मारायची, जंप. ए किट्टुडी, जा त्यांच्याजवळ जायला. त्यांना म्हणतोय मला खेळायला घ्या.
गपरे.
<laughs> पप्पी पप्पी घेतोय.
गप नको ना. अरे गपरे. गो गो गो.
खेळ बोलतोय, खेळ.
नको बघ
त्याच्यासोबत कोण खेळत नाही हो इथं, म्हणून तो ना हे झालंय. गप रे. हे बघा, हे बघा पायाने कसं मारतोय बघा. हा अरे सोड, अरे अरे पोरा, जा तिकडं, निघ निघ घे, काठी घेईल बघ. गप्पा बस एका जागी. Sit, good boy, sit sit, खाली बस, खाली बस.
बसला. असं शाण्या बाळावानी वागायचं. चला आता किट्टूला जेवण द्यायचं आहे आणि किट्टू पण खुश आहे. हा बघा, हा बघा, मस्त मस्त शेपूट आलं होतं यार, या खुश आहे. चला चला बाहेर चला मामा, बाहेर ये बाहेर ये. हां बाहेर देते त्याला. बाहेर पण चांगलाच परिसर आहे, ते घाण नाही आहे. नाहीतर तुम्ही बोलाल तुम्ही घरात जेवले आणि किट्टूला बाहेर जेवण. तर आमचा अंगण व्यवस्थित आहे, चांगला बांधलेला आहे आणि किट्टू खुश आहे. किट्टूला मच्छी, चिकन, चपाती, भाकरी सगळं जेवण ताजं आहे बरं का, असं नाही आहे शिळं बिळं. हां खा, खाऊन घे बाबुडी.